गावं तुमची आहेत, मताचा अधिकार आहे का नाही तुम्हाला? आपलं पंचायत राजमधलं आरक्षण यांना घेऊ द्या, आपलं पंचायत राजमधलं आरक्षण यांना घेऊ द्या, पण आमदार आणि खासदारकीचा मार्ग मात्र आमच्या वाड्या वस्त्या तांड्यावरनं जातो. जातो की नाही? नाहीतर तुम्ही आमचं हाड बाटलं नाही, दादा आलत आणि पोत्यावर बसलं होतं, बरोबर आहे का चुकीचं आहे? दादा आलत आणि खांद्यावर हात ठेवला, अ मालक मालक आलत आणि तीन वेळा आलत, अ अरे नारळ फोडायला काय? हे बघा, ह्या अवलादी तुमच्या मताला खूप घाबरतात. तुम्हाला आम्हाला पाचशे रुपयाला मत नाही विकायचं, हजार रुपयाला मत नाही विकायचं. हजार रुपयाला मत विकलं की लेकरा बाळाचं भवितव्य उरत नाही, तुम्हाला आम्हाला रस्ता मिळत नाही, तुमच्या आमच्या लेकरा बाळाला जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह मिळत नाही, तुमचं आमचं पोरगं पीएचडी करत असेल तर त्याला फेलोशिप मिळत नाही. अरे ताटीतनं सांडलं वाटीत आणि वाटीतनं सांडलं ताटात. शरद पवार उद्धव ठाकरेंच्या मंत्रिमंडळामध्ये आणि अजितदादा पवार देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये. रणजितसिंह मोहिते पाटील भाजपमधनं आमदार आणि धैर्यशील मोहिते पाटील पवार साहेबांच्या पक्षातनं खासदार, खासदार ना, वळवाच्या पावसात झालेले खासदार, बरोबर आहे का? कुणी मतं दिली त्यांना माढ्यामध्ये? माढ्यामध्ये मतं कुणी दिली? कुणी दिली माढ्यामधली मतं? अरे माढ्यात कोण, करमाळ्यात कोण, सांगोल्यात कोण? ओबीसी, ओबीसीच ना? अरे एक नंबर नाही, अरे ओबीसी एक झाला ना यांचे डिपॉझिट गुल होतील ओबीसी एक झाल्यावर.